काव्याचं समजलेलं अर्धवट सत्य मानिनी आता नंदिनीला सांगण्याच्या मार्गावर आहे. तिने आजच्या भागामध्ये विषय तर छेडलेलाच आहे. इकडे तुटून गेलेल्या जीवाचे काय हाल होतात आणि तो आनंद आश्रम परत मिळवण्यासाठी काय प्रयत्न करतो हे सुद्धा आजच्या भागामध्ये आहे. चला तर मग सुरू करूया जबरदस्त मालिका या चॅनलवर लग्नानंतर होईलच प्रेम याचा आजचा जबरदस्त एपिसोड पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच मजा येणार आहे आजचा एपिसोड बघण्यासाठी. आता आश्रमातून नंदिनी आणि जीवा घरी येतात. जीवा तिच्या पाठीपाठी तुटलेलं मॉडेल घेऊन येतो, पण नंदिनी मात्र त्याचं काही ऐकूनच घेत नसते. ती थेट तिच्या रूममध्ये जाते आणि दरवाजा लावून घेते. जीवा दरवाजा ठोठवतो आणि दरवाजा उघडायला सांगतो, पण नंदिनी काही रिस्पॉन्ड करत नाही. मग त्याच्या हातात असलेलं ते आनंद आश्रमचं मॉडेल तो दारातच ठेवतो आणि तिथून निघून जातो. नंदिनी आतमध्ये एकटीच रडत बसलेली असते आणि तिला सगळ्या गोष्टी आठवतात की जीवाने तर आश्रमासाठी किती काय काय केलेलं होतं आणि तो किती मदत करत होता, मग आताच का असा वागला. तिला जीवा आणि तिच्यामधले खूपच एक्सायटिंग आणि रोमॅन्टिक असे सीनसुद्धा आठवतात आणि ते सगळे सीन फ्लॅशबॅकमध्ये दाखवण्यात आलेले आहे. हे सगळे सीन आठवून, जुन्या आठवणी आठवून नंदिनी ढसाढसा रडत बसलेली असते. जीवाचेही हाल खूप वाईट झालेले दाखवलेले आहेत. मित्रांनो, आता तुम्हीच बघा जीवा पुढे जाऊन आनंद आश्रम मिळवण्यासाठी काय करतो, कारण की त्याचा जीवसुद्धा आता नंदिनीवर जडलेला आहे आणि तो नंदिनीला दुःखामध्ये बघू शकत नाही. जीवा आता पूर्णपणे तुटून गेलेला आहे. तो थेट बाहेर येऊन इन्व्हेस्टरकडे भेटायला जाणार असतो. तेवढ्यात त्याला काका तिथे भेटतो आणि म्हणतो, काय रे जीवा, एवढा बिझी झालास का? आजकाल तर तू मला बिलकुल दिसत नाही. त्यावर जीवा म्हणतो, अहो काका, तुम्हीच बिझी झालेला आहात, मी कुठे काय बिझी झालेलो आहे. जीवा अपसेट असतो, पण काका त्याचं बोलणं काही थांबवत नाही. काका पुढे म्हणतो, माझं नवीन काही स्टार्टअप आयडियावर काम चालू आहे, त्याच्यामुळे मी थोडा इकडे तिकडे पळत असतो. आता मला इन्व्हेस्टरची गरज आहे. तेवढ्यात जीवा म्हणतो, इन्व्हेस्टर बघशील ना त्यावेळेला कान नाक डोळे उघडे ठेवून बघ, कारण की कोण फसवू शकतं हे सांगू शकत नाही. त्यावर काका त्याला लेक्चर द्यायला लागतो, हो तुझं म्हणणं बरोबर आहे, आपली प्रिया आहे ना तीसुद्धा 1000 रुपयाची गोष्ट घ्यायची असले तर 1000 प्रश्न विचारते, मी सुद्धा तसंच करणार.
आणि हे ऐकून जीवा थोडा अपसेट होतो, कारण की त्याच्या लक्षात येतं त्यांनी ती चूक केलेली आहे जी प्रियासुद्धा करत नाही. आता मात्र काकाच्या लक्षात आलेलं असतं की जीवा खूपच अपसेट आहे, म्हणून तो थेट विचारतो की काय झालं आहे, तू का एवढा अपसेट आहे? त्यावर जीवा घडलेला प्रकार सांगू लागतो की कसं आनंद आश्रममध्ये त्याच्याच इन्व्हेस्टरनी येऊन दंगा केला आणि ते आश्रम पाडायलासुद्धा निघालेले होते. हे सांगताना जीवाच्या चेहऱ्यावर इतका राग आलेला असतो की तो काही त्याला सुचत नाही. आता काकासुद्धा घडलेला प्रकार हात बघून डोक्याला हात लावतो आणि तो सुद्धा जीवावर चिडतो. म्हणतो, तुझ्या आयुष्यात नंदिनीसारखी मुलगी आलेली आहे, तुझ्या अंगणात चाफा लावल्यासारखा आहे, तो उचला चाफा वेचायचा सोडून तू तिलाच दुःख दिलं, तुला काहीतरी वाटलं पाहिजे. माझी बायको बघ माझ्या मुलीसमोर अपमान करत असते, मला कसं वाटत असेल विचार कर, आणि तू काय केलेलं आहेस, एवढी चांगली बायको भेटली आणि तू तिलाच त्रास द्यायला लागला. आता जीवाला हे ऐकून खूपच टेन्शन येतं की आपण काय करून बसलेलो आहे. तो ठरवतो की काही जरी झालं तरी मी आता ते आश्रम नंदिनीला परत मिळवून देणार. जी जखम मी दिलेली आहे त्याच्यावर फुंकरसुद्धा मीच मारणार. तो काकाला सांगतो, मी जातो त्या इन्व्हेस्टरकडे, त्यांच्या हातापाया पडतो, नाक रगडायला लागलं तरी चालेल, पण आता मी ते आनंद आश्रम मिळवून नंदिनीला देणारच आहे आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंदसुद्धा परत आणणार आहे. काकासुद्धा त्याला सपोर्ट करतो आणि म्हणतो की तू नंदिनीला काही पण करून दुःख देऊ नको, ती खूप चांगली आहे, कारण की तुझ्या पडत्या काळात तिनेच फक्त तुझ्यावर विश्वास ठेवला. आता जीवाला खूप कॉन्फिडन्स मिळालेला असतो की आपल्याला नंदिनीसाठी काहीतरी केलंच पाहिजे, म्हणून तो आता इन्व्हेस्टरकडे निघून जातो. आता इकडे घरामध्ये नंदिनी एकटीच रडत बसलेली असते. तेवढ्यात मानिनी तिथे येते आणि नंदिनी दरवाजा उघडते. मानिनीच्या हातामध्ये जीवाचं आनंद आश्रमचं मॉडेल असतं. ती नंदिनीला विचारू लागते की हे बाहेर का ठेवलेलं आहे? त्यावर नंदिनी म्हणते, अहो मी नाही बाहेर ठेवलेलं. मानिनी म्हणते, मग हे कुठनं आलं? त्यावर नंदिनी म्हणते, कदाचित जीवाने ठेवलेलं असेल. तर ती विचारते, जीवाने बाहेर कसं काय ठेवलं? तर नंदिनी म्हणते, मला नाही माहिती. तेव्हा मानिनी नंदिनीला सांगू लागते की जीवा असं तुटलं मोडलं असेल तरी तो काही बाहेर ठेवत नाही, त्याला जोडायची चांगली सवय आहे.
इकडे पार्थ मात्र काव्याच्या शोधामध्ये वेडापिसा झालेला असतो. त्याला काही सुचत नसतं. त्याला जुन्या गोष्टी आठवू लागतात, जे क्षण त्याने काव्यासोबत घालवलेले आहेत आणि तो विचार करून करून खूप दुःखी झालेला असतो. बॅकग्राऊंडमध्ये एक गाणंसुद्धा ऐकवण्यात आलेलं आहे.
चेहरा का तुझा घे कसा मी तुझ्या शोधतो का पुन्हा.
खूपच सुंदर गाणं बॅकग्राऊंडमध्ये ऐकवण्यात आलेलं आहे. आता इकडे नंदिनीला मानिनी प्रश्न विचारतच असते की जीवा कुठे गेलेला आहे. त्यावर नंदिनी साफ इन्कार देते. ती म्हणते, मला कधी कुठे सांगून जातात. आता मानिनी जीवाची बाजू घेत सांगत असते की जीवा फार चांगला मुलगा आहे, त्याला थोडं समजून घेण्याची गरज आहे, तू समजून घेशीलच. आता हे मॉडेल जे आहे ते सुद्धा त्याने जोडलं असतं. ती एक स्टोरीसुद्धा सांगते की ज्यावेळेला पार्थ आणि जीवा लहानपणी खेळायचे आणि जर एखादं खेळणं तुटलं तर जीवा कसं ते जोडून जपून ठेवायचा. आता इकडे जीवा इन्व्हेस्टरकडे पोचलेला असतो आणि तो त्यांच्या हातापाया पडून म्हणत असतो की काही पण करा, पण ती डील कॅन्सल करा. मला माहीत आहे नाते याच्यामध्ये यायला नाहीत पाहिजे, बिझनेस हा सेपरेट आहे, नातीही सेपरेट आहे, पण मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की काही पण करून डील कॅन्सल करा. त्यावर इन्व्हेस्टर म्हणतो की हे बघा, तुम्हाला आता फार उशीर झालेला आहे, हा काही खेळ नाही आहे जेणेकरून कधीही चालू करता येईल आणि कधीही संपवता येईल. आता ही डील झालेली आहे आणि ती कॅन्सल करता येत नाही. पण जीवा मात्र पूर्णपणे अस्वस्थ झालेला असतो आणि तो दयावाया करत असतो. तो हातापाया पडून इन्व्हेस्टरला रिक्वेस्ट करत असतो की साहेब, काही पण करा, पण ही डील कॅन्सल करा, कारण की आनंद आश्रम फक्त माझं किंवा नंदिनीचं जीव जडलेलं नाही आहे, पण तिथे कितीतरी लोकं येतात जी त्या आश्रमात आश्रय घेतात आणि अशा लोकांसाठी तरी आपल्याला काही केलं पाहिजे. आता इकडे मानिनी नंदिनीकडे काव्याचा विषय काढते. ती म्हणते की माझी आता कोणी मैत्रीण नाही आहे, पण तुझीसुद्धा असेलच, तशीच काव्याची सुद्धा मित्रमैत्रिणी असतील आणि तुला ते माहीतच असेल. त्यावर नंदिनी म्हणते, हो, मला काव्याबद्दल सगळं माहीत आहे, तिचे सगळे सिक्रेटसुद्धा मला माहीत आहे, ती मला सगळं सांगत असते. आता मानिनीला चान्स भेटलेला असतो काव्याच्या पास्टबद्दल विचारायचा, पण नंदिनी विचारते की अहो, तुम्ही आत्ता काव्याबद्दल का विचारताय? त्यावर मानिनी म्हणते, आजकालची ही मुलं युग काव्या ती काहीच घरी सांगत नाहीत, त्यामुळं थोडी काळजी वाटते, म्हणूनच आता मला असं वाटतंय की मी सुद्धा काव्याबद्दल काही गोष्टी जाणून घेतलेल्या बऱ्या आहेत. आणि ती विचारायला लागते की तिच्या मैत्रिणी वगैरे कोण आहेत मला सांगशील का? त्यावर नंदिनी म्हणते, हो, तिच्या दोनच मैत्रिणी, एक अनिशा आणि दुसरी जीविका. जीविका कोण हे विचारते, तिथेच आजचा एपिसोड संपतो. उद्याच्या भागात दाखवण्यात येणार आहे की मानिनी नंदिनी आणि पार्थला काव्याबद्दल सांगणार असते. एवढ्यात पार्थला एक फोन येतो आणि तो तिथून निघून जातो. इकडे काव्या एका ट्रॅजेडीमध्ये आगीत सापडलेली दाखवलेली आहे, जिथे ती पार्थचं घड्याळ वाचवण्यासाठी आगीत उडी मारते आणि तिथे पार्थ जाऊनसुद्धा तिला वाचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. तुम्ही तुमचा वेळ दिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लग्नानंतर होईलच प्रेम today episode review.